shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या chaturthi तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी sankashti chaturthi साजरी केली जाईल. त्यानुसार अठरा डिसेंबर रोजी sankashti chaturthi आहे. हा दिवस गणपतीची पूजा आराधना करण्याकरता विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टापासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी sankashti chaturthi साजरी होत आहे. त्यानुसार chaturthi तिथी अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने sankashti chaturthi अठरा डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हिरव्या मुगांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्नान करायची, त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करू शकता. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर जे आहे हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची विशेष कृपा होते, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच त्यांना आवर्जून दुर्वाची जुडीही अर्पण करायची आहे. जेव्हा आपण दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. मोदक बनवले असेल तर मोदक ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर तुमच्या मुलांकडनं जर मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्या. तसेच गणपती बाप्पांचं नामस्मरण करून घ्या. आता मुलं लहान मो मोठी नाही आहेत, लहान आहेत, त्यांना बोलता येणार नाही तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे, पण त्यांच्याकडनं तुम्हाला जप हा आवर्जून करून घ्यायचा आहे. कमीत कमी तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. अशी ही सेवा गणपती बाप्पांची मुलांकडनं करून घेतल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश तर मिळतंच मिळतं, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला जल अर्पण करायचं आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजा ही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी सहा वाजल्यानंतर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा व्यवसाय करत असतील, व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तसेच जर तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एकशे आठ हिरवे मूग हे लागणार. जे हिरवे मूग आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचेत, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तसेच आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडासुद्धा लागणार आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा आणि एकशे आठ हिरवे मूग लागणार आहेत. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळे तुम्हाला एकशे आठ एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे, तसेच दोन रंग दोन हिरव्या रंगाचे तुम्हाला कपडे हे घ्यायचे आहेत.
आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचा आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आता जे एकशे आठ हिरवे मूग आहेत ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. तसेच आपल्याला आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं आणि जो हिरव्या रंगाचा कपडा आहे तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. तर त्या वाटीतला एक हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्याला एक वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर हा हिरवा मूग जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर असलेल्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला दुसरा हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि तो दाना जो आहे तो हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे, एकशे आठ वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि एकशे आठ वेळा हा हे जे मूग आहेत ते आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आता जे एकशे आठ हिरवे मूग आपण त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवले त्याची आपल्याला एक पोटलीही बनवून घ्यायची. ही पोटली काही वेळाकरता आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. आता हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता काही वेळानंतर आपल्याला ही पोटली गणपती बाप्पांसमोरनं उचलायची आणि आपली मुलं जिथे झोपतात त्यांच्या उशाखाली नेऊन आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक पोटली ठेवायची, तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन मुलांकरता वेगवेगळ्या दोन पोटली ह्या ठेवायच्या आहेत. आता जर तुमची मुलं नोकरी, व्यवसाय निमित्त किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी शिकत असतील तर हा उपाय कसा करायचा तो जाणून घेऊया. तर ज्याप्रमाणे आपण एकशे आठ मुगांची पोटली तयार केलेली आहे तशीच आपल्याला पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आणि आपल्या मुलांचा फोटो असेल किंवा त्याची एखादी वस्तू असेल तर त्यासमोर जी आहे ही पोटली जी आहे संपूर्ण रात्रभर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि देवपूजा करून झाल्यानंतर ही पोटली आपल्याला मुलांच्या उशाखालनं उचलायची आहे आणि आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत, त्यांना जास्वंदाचं फूल दुर्वा अर्पण करायचे आहेत. तसेच तुम्ही गोडाचं नैवेद्य बनवून घेऊन गेले असेल तर तो सुद्धा अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी आपण पोटली घेऊन गेलेली आहे ती गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर आपल्या मुलांची इच्छा बोलून किंवा आपल्या मुलांची जी समस्या आहेत त्या बोलून अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दुःख आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की आपल्या मुलांची कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जो भक्त या दिवशी हा उपाय करतो त्याच्या श सर्व मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. कारण नेहमीच्या तुलनेमध्ये ग संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जास्त जागृत असतात आणि आपण जर हा उपाय मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.